नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे शेवगाव पाथर्डी न्यूजवर. आज आपण शेवगाव तहसीलमध्ये झालेल्या सकल हिंदू समाजाच्या मोर्चाबद्दल माहिती घेणार आहोत. बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात मोठा जन आक्रोश दिसून आला आहे. चला याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. बांगलादेशात हिंदूंवर होणारा अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहे. अत्याचाराविरोधात एकजूट दाखवण्यासाठी शेवगाव तहसीलवर काल दिनांक दहा डिसेंबर रोजी सकल हिंदू समाजाने भव्य मोर्चाचे आयोजन केले होते आणि आयोजनानुसार मोर्चा पार पडला. या मोर्चामध्ये विविध वयोगटातील लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले. भगव्या फेट्यांनी सजलेला हा मोर्चा एकतेचे प्रतीक ठरला. या मोर्चाच्या प्रमुख मागण्या: बांगलादेशातील हिंदूंच्या संरक्षणासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर उपाययोजना करण्यात याव्यात, अत्याचार थांबवण्यासाठी ठोस पावले उचलली जावीत. या ठिकाणच्या झालेल्या भाषणात स्थानिक नेत्यांनी आणि संघटनांच्या प्रतिनिधींनी आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी बांगलादेशातील हिंदूंवरील हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला आणि त्यासाठी समाजाला संघटित होण्याचे आवाहन देखील केले. शेवगाव तहसीलवर दिलेल्या निवेदनात हिंदूंवर होत असलेल्या अन्यायाला थांबवण्याची मागणी करण्यात आली आहे. या मोर्चाच्या माध्यमातून सामाजिक एकता आणि शांततेचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. मोर्चा केवळ स्थानिक नव्हे तर जागतिक पातळीवर हिंदूंच्या प्रश्नाकडे लक्ष वेधणारा होता. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्यासोबत रहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.